महाराष्ट्राचं नेहमी उदाहरण तेच करतो, त्यांचं शेतकऱ्यांनी असं केलं, त्यांचं डेव्हलपमेंट असं झालं. पण आजपासून तुम्ही एक सोल्जरसारखं चाललंय, you are going for study tour आणि तिथून एवढं इन्फॉर्मेशन तुम्ही घेऊन या, तुमचा गावाचा प्रगती कसं होईल. It's a junk. तुम्ही ॲज अ सोल्जर तुम्ही जाते आणि इन्फॉर्मेशन आणून आपला गावाचा कसा एक्झाम्पल बाकीच्या इतर जिल्हा करतील ते आपल्याला बघायचं आहे. And you are the first from Vidarbha. पण तुम्ही हे एक इन्फॉर्मेशन घेऊन येता आणि कशा पद्धतीने तुम्ही इन्फॉर्मेशन आणणार आणि ते कसं कन्व्हिन्स तुमच्या गावापर्यंत तुम्ही ते कन्वे करेल ते तुमच्यापर्यंत, राईट? तो 100% तुम्ही द्या, 100% शिकून आणा आणि आम्हाला सुद्धा तिथं काय काय कुठलं कुठे इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटलं ते आम्हाला सुद्धा द्या, आम्हाला तुम्ही एक द्या, है ना? तर त्याच्यासाठी माझा बेस्ट लक आहे तुमच्यासाठी. आणि येस, आणि आमची पण टीम जे इथे 40चे 40 बॅच कंप्लीट उपस्थित आहे त्याचा आनंद आणि माझ्या टीमला सुद्धा जोरदार टाळी वाजवा. 100% and best of luck.